श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे पेंडेंट बनवणार आहोत, मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, यासाठी मी येथे लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत, गोल्डन कलरची तार घेतलेली आहे, काळे मणी व गोल्डन मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर असे लक्ष्मी कॉईन वापरून मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, हे असे छोट्या साईजचे काळे मणी व गोल्डन मणी आपण वापरणार आहोत व काळ्या मण्यांची मंगळसूत्राची चेन आपण येथे घेतलेली आहे. खूप छान असे पेंडेंट आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही गोल्डन तार आहे, मी येथे ती थोडी कट करून घेत आहे. आपण आपल्या एक बोटभर लांब अशी बोटाच्या मापाची कट करून घ्यायची आहे. हे पहा, नंतर ना आपल्याला ज्यावेळेस आपलं पेंडेंट तयार होतं त्यावेळेस राहिलेली तार आपण कट करू शकतो, त्यामुळे आपण घेताना तार ही थोडी जास्तच घ्यायची. हे पहा, हे अशी आपण कडी तयार केलेली आहे. यामध्ये काळ्या मण्यांचे मंगळसूत्र अडकवण्यासाठी कडी तयार केलेली आहे. आपण खूप छान आज असे पेंडेंट तयार करणार आहोत. हे पहा, मी एक गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे, त्यानंतर एक काळा मणी ओवलेला आहे, त्यानंतर लक्ष्मी कॉईन यामध्ये ओवून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा एक काळा मणी ओवायचा आहे व अजून एक गोल्डन मणी ओवायचा आहे. हे पहा, हे असे आपण ओवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असे आज हे पेंडेंट मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर आपण असे पेंडेंट हे विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कशी तयार करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याच्या नथी, मोत्याची कानातली व नेकलेस असे तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता येथे शेवटचा गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे. हे खूप छान असे पेंडेंट आपले तयार झालेले आहे लक्ष्मी कॉईनचे. आपली ही गोल्डन तार आहे ती शिल्लक आहे, ती आपण थोडी कट करायची आहे व थोडी वळवून घेण्यासाठी, मंगळसूत्र गुंतवण्यासाठी त्याची कडी तयार करण्यासाठी ठेवायची आहे. हे पहा, एका साईडला आपण हे असे वळवून घेऊया. हे आपले खूप छान असे पेंडेंट तयार झालेले आहे. लक्ष्मी कॉईन वापरून आपण खूप छान असे पेंडेंट तयार केलेले आहे. आपण आता हे जे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते यामध्ये गुंतवणार आहोत.
मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे खूप छान असे मंगळसूत्र आज मी तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे असे लक्ष्मी काॅइन वापरून आपण खूप छान असे मंगळसूत्र आज तयार केलेले आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.